तर मित्रांनो बघू शकता, आता मी आलोय मार्केटला आणि पाऊस बघू शकता, पाऊस भरपूर आहे आणि मी आता mottan घ्यायला आलोय. तर फायनल मित्रांनो घरी आलोय आणि पाऊस बघू शकता किती जोरात लागतोय. आता जोरातच पाऊस आलाय, खूप जोरात पाऊस आलाय. तर नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील रुले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खास आहे. आज आपल्याकडे आहे mottan आणि वडे. जनरली आपण वड्याचं पीठ दळून आणतो, त्याचे वडे बनवतो तांदळाच्या पिठाचे. तर आज आपण रव्याचे वडे बनवणार आहोत. सोरा आपल्याला आज रव्याचे वडे कसे बनव बनवतात ते दाखवणार आहे. तर पहिले आपण बनवलेले, पण आता आपण व्हिडिओवरती दाखवतोय कशा पद्धतीने बनवले जातात, काय काय साहित्य लागतं. तर तर ते आपण आज बनवणार आहोत आणि mottan मी बनवणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूयात आता. तो कांदा, तेजपत्ता आणि लसूण घेतले इकडे आणि इकडे सर्व मसाले आहेत. त्या मसाल्यामध्ये आपल्याला आता mottan बनवायचं आहे. तर मी माझ्या पद्धतीने बनवतो, कसं बनवतोय ते बघा तुम्ही. आणि इकडे आपण mottan शिजवून घेतलेलं ते इकडे आहे, ते आपण नंतर ॲड करूयात मसाला चांगला भाजल्यानंतर. तर आपल्याला आता तिखट टाकून घ्यायचं आहे मित्रांनो, त्यामध्ये थोडी हळदसुद्धा टाकूयात. तर आपण याच्यामध्ये आता mottan मसाला टाकणार आहोत. तर हे बघू शकता मस्तपैकी अशी तरी सुटले. आणि इकडे आपलं उकडून ठेवलेलं mottan आहे. तर त्याला मसाला थोडा चांगला भाजल्यानंतर आपण टाकायचा आहे. तर आपण आता mottan मसाला टाकून घेऊयात. एव्हरेस्टचा mottan मसाला आहे मित्रांनो, आपण एव्हरेस्टचा mottan मसाला टाकला आहे. तर मित्रांनो हा आहे आपला गोडा मसाला. कांदा आणि खोबरं, जो सुकं खोबरं असतं त्याने त्यापासून बनवलेला आपला गोडा मसाला आहे, तो सुद्धा आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता ॲड केला आहे तो मसाला.
थोडं आपण मित्रांनो पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, चांगलं मिक्स करून घेतो आता. तर मित्रांनो मसाल्याला तरी सुटले. आपण याच्यामधलं थोडं पाणी टाकणार आहोत की मसाला खाली चिकटू नये यासाठी थोडं पाणी ॲड करायचं आपल्याला. मसाल्याला चांगली तरी येऊन द्यायचे तर मसाला चांगला लागेल. तर याला तर मित्रांनो इकडे बघू शकता मस्तपैकी अशी तरी सुटले. मसाला पण एकदम मस्त वाटतो, एकदम लाल लाल आणि तरी चांगली सुटले याला, बघू शकता इकडे. आणि आपल्याला आता mottan ॲड करायचं त्याच्यामध्ये. तर थोडा टाइम आपण झाकणच मारून ठेवूयात पाच एक मिनटं, चांगले अजून मसाला मसाल्याला तेल सुटू दे. तर मित्रांनो आपण आता mottan ॲड करायचं आहे. आपण आता mottan ॲड करतोय. मित्रांनो मस्तपैकी मी असं एकदम मिक्स करून घेतो. आता हे mottan आपण टाकलंय आणि चांगलं मिक्स करून घेऊयात. आपण त्याच्यामध्ये अजून हे पाणी ॲड नाही केलंय, पाणी आपण तसंच ठेवलंय. आपल्याला जर रस्सा वाढवायचा असेल तर आपण हे पाणी आपण टाकणार आहोत. तर मी mottan मस्तपैकी असं मिक्स करून घेतो जरा. तर मित्रांनो इकडे बघू शकता आपण mottan मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलंय आणि असा लूक आलाय. आणि आपण हे पाणी नंतर ॲड करणार आहोत. तर mottan थोडं आपण शिजवून देणार आहोत पाच दहा मिनटं. तर आपण याला आता झाकण मारूयात. तर थोडं याला झाकण मारून ठेवूयात आणि शिजवून देऊयात दहा मिनटं. आपण फायनली मित्रांनो पाणी ॲड केलं आहे आता त्याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता ही तरी आली वरती आणि आपण थोडं दहा एक मिनटं आता शिजायला देणार आहोत. तर mottan आपलं चांगलं शिजलं आहे, तरी पण आपण थोडं शिजवून देऊयात. तर मस्त तरी आली एकदम. तर मित्रांनो इकडे वडे बनवायचं तर काम चालू होतं आहे. इकडे वडे आता रव्याचं पीठ आहे आणि आपण आज रव्याचे वडे बनवतोय. इकडे वडे थापण्यासाठी घेतले बघा, इकडे काढायचे आणि इकडे आता तेल गरम होतंय आणि इकडे आपलं mottan शिजतंय.
तर इकडे बघू शकता स्वराने आता वडे बनवायला सुरुवात केली आणि आपण आता रव्याचे वडे बनवतोय. जनरली आपण वडे बनवायचे असेल तर पीठ दळून आणतो, तर आपण डायरेक्ट आता रव्याचेच वडे बनवणार आहोत. तर ते लगेच होतात, तर त्यासाठी आपण आज रव्याचे वडे बनवतोय आणि ते चांगलेसुद्धा लागतात. तर तुम्ही बघू शकता स्वरा इकडे कशा पद्धतीने बनवते ती. तर इकडे बघू शकता वडा पण तेलामध्ये सोडलाय आणि थोड्या टायमाने बघा कसा तो फुगतोय तो. आणि याचे मित्रांनो वडे एकदम चांगले होतात आणि फुगतात पण चांगले ते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कशा पद-, पद्धतीने व्हिडिओ वडे फुगलेत ते. तर मित्रांनो बघू शकता वडा एकदम मस्त फुगलाय आणि याच्यामध्ये मित्रांनो आपण सोडा वगैरे काहीच ॲड नाही केलेला आहे, तरी पण वडा किती फुगलाय बघू शकता तुम्ही. असे वडे फुगले तर मित्रांनो एकदम खायला पण मजा येते. तर बघू शकता तुम्ही इकडे वडा कसा फुगला येतो. इकडे बघू शकता किती तयार झालेत आपले मस्त वडे, असे फुल फुगलेत. इकडे अजून काम चालू आहे, अजून एवढं पीठ बाकी आहे, तर मस्त फुलले तिकडे. इकडे बघू शकता वडा. तर मित्रांनो फायनली आपले आता सर्व वडे बनवून झालेत. बघू शकता वड्यांचा लुक कसा दिसतोय ते, खायला सुद्धा तेवढीच मजा येणार आहे. तर मित्रांनो असे वडे आपले बनवून झालेत आता. मित्रांनो फायनली आपलं आता जेवण झालंय. तर इकडे बघू शकता सर्व जेवण बाहेर घेऊन आलोय आणि आता आम्ही जेवायला बसतोय.
तर इकडे बघू शकता वडे आहेत, तर इकडे chicken सुद्धा आहे आणि इकडे कांदा लिंबू आणि प्रत्येकाच्या ताटात असलं आपण वडे आणि इकडे chicken आहे आणि आपण mottan घेतलं आणि वडे घेतलेत. इकडे भाऊजींच्या ताटामध्ये chicken आणि वडे आहेत. इकडे रोशन भाऊजी आहेत आणि इकडे आपलं mottan सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता असा आज जेवणाचा बेत आहे. चला तर आपण जेवणाला सुरुवात करूया आता. आणि इकडे स्वरा सुद्धा आहे आपली. आणि चला आता जेवणाला सुरुवात करूयात. एवढं सर्व जेवण बघून आपल्याला आता मोह आवरत नाही आपल्या जेवणात. तर चला तर मित्रांनो जेवणाला सुरुवात करूया. सर्व आपण जेवण करूयात. आता कसं झालंय बघूया, टेस्ट करून सांगतो मी तुम्हाला. आणि इकडे बघू शकता वडा एकदम सॉफ्ट झालाय. तर कसं झालंय तुम्हाला सांगतो. या मित्रांनो जेवायला या.